नमस्कार, मी Adv.muktai pawar माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. हक्क नोंदीमध्ये तुमचे नाव नाही तर अशा वेळी काय करायचं? सातबारा उतार्यावरती हक्क नोंदीमध्ये तुमचं नाव नसेल तर अशा वेळी घाबरून न जाता काय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हक्क नोंदीमध्ये नाव नसेल तर रीतसरपणे तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्याकडे अर्ज करावा. त्यानंतर तुम्ही त्या सातबारा असणाऱ्या संबंधित जमिनीच्या मालकाचे वारसदार असाल तर न्यायालयाने दिलेले वारसा प्रमाणपत्र सादर करावे किंवा संबंधित जमीन तुम्ही विकत घेतली असेल तर त्या खरेदी व्यवहाराचे सर्व कागदपत्रे सादर करावी. त्यासोबतच संबंधित न्याय कार्यालयाने दिलेला अर्ज त्या ठिकाणी भरून द्यावा. अशा या सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर सातबारा उतार्यावरती हक्क नोंदीमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. माहिती आवडली असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.